नमस्कार सर्वांना, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला बेलाच्या पानांची कथा सांगणार आहे. तर ती ऐकण्यापूर्वी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भारतीय संस्कृतीत बेलाच्या पानांना विशेष महत्त्व आहे. बेलवृक्षाचा उल्लेख अनेक पौराणिक कथा, घर धर्मग्रंथ आणि लोककथांमध्ये आढळतो. बेलाच्या पानांची पूजा विशेषतः शिवपूजेत केली जाते. ही कथा बेलाच्या पानांचे महत्त्व अधोरेखित करणारी आहे. प्राचीन काळातील कथा. पुराणकालीन एका राज्यात राजा सुदर्शन राज्य करत होता. तो शिवभक्त होता आणि रोज शिवलिंगाची पूजा करत असे. त्याच्या राज्यात एक अद्भुत बेलवृक्ष होता, जो नेहमी हिरवागार असे. या बेलाच्या झाडाची पानं इतकी ताजी आणि सुगंधी होती की लोक त्यांचा औषधोपचारासाठी वापर करत. एका दिवशी या राज्यात एक साधू आला. तो अतिशय विद्वान आणि तपस्वी होता. राजाने त्याचे आदरातिथ्य केले. साधूने राजाला विचारले, राजन, तुझ्या राज्यात एवढा हिरवागार बेल वृक्ष का आहे? हे झाड कुठेही कोमेजत नाही, याचे रहस्य काय? राजाने नम्रतेने सांगितले, माझ्या राज्यात शिवाची नित्यपूजा केली जाते. या बेलवृक्षावर शिवशंकराची कृपा आहे. त्यामुळेच हे झाड नेहमीच हिरवेगार राहते. साधूला हे ऐकून कुतूहल वाटले आणि त्याने तपास करायचे ठरवले. बेलवृक्षाचे रहस्य. साधूने त्या रात्री ध्यानधारणेत जाऊन बेलवृक्षाचा इतिहास जाणून घेण्याचा प्रयत्न केला. त्याला असे आढळले की हे झाड त्याला त्या जागी लावले गेले होते जिथे एका काळात महादेवाने स्वयं प्रकट होऊन तांडव नृत्य केले होते. ही जागा पवित्र मानली जाते. तेव्हापासून या झाडाला शिवतत्व प्राप्त झाले. बेलाच्या पानांना विशिष्ट त्रिपत्र स्वरूप प्राप्त झाले, जे त्रिमूर्तीचे प्रतीक मानले जाते: ब्रह्मा, विष्णू आणि महेश. साधूचा अनुभव. साधूने दुसऱ्या दिवशी बेलवृक्षाखाली ध्यान केले. ध्यानात त्याला एक दृष्टी आली. त्या दृष्टीत भगवान शंकर प्रकट झाले आणि म्हणाले, या बेलवृक्षाचे संरक्षण करणे म्हणजे माझ्या स्वरूपाचे रक्षण करणे आहे. बेलाची पानं मी अत्यंत प्रिय मानतो. या पानांमध्ये थंडावा, पवित्रता आणि औषधी गुण आहे. शिवलिंगावर बेलपत्र अर्पण केल्याने भक्तांचे पाप क्षीण होतात. साधूने हे ऐकून आपली साधना संपवली आणि राजाला सांगितले, राजन, या बेल वृक्षाचे पूजन कर. या वृक्षाचे पान शिवलिंगावर अर्पण केल्यास तुझ्या राज्यातील प्रजा सुखी आणि समृद्ध राहील. बेलवृक्षाचे महत्त्व. त्या दिवसापासून राजा सुदर्शनाने बेलवृक्षाच्या पानांचे पूजन सुरू केले. त्याने प्रजेलाही बेलवृक्षाचे महत्त्व पटवून दिले. शिवपूजेत बेलपत्र अर्पण केल्याने भक्तांना पुण्य प्राप्त होते असे सांगितले. हळूहळू ती परंपरा संपूर्ण भारतभर पसरली. पौराणिक संदर्भ.
पुराणांमध्ये सांगितले की समुद्रमंथनाच्या वेळी जेव्हा हलाहल विष बाहेर आहे आले तेव्हा ते विष पृथ्वीला नष्ट करू शकले असते. भगवान शंकराने ते पिऊन जगाचे रक्षण केले. विषामुळे त्यांच्या शरीराला उष्णता निर्माण झाली. त्यावेळी देवतांनी त्यांना शांत ठेवण्यासाठी बेलाची पाने अर्पण केली, कारण बेलांमध्ये शीतलता आहे. तसेच स्कंद पुराणात सांगितले आहे की बेल वृक्षाला साक्षात महादेवांचे निवासस्थान मानले जाते. बेल वृक्षाखाली पूजा केल्याने सर्व प्रकारच्या मनोकामना पूर्ण होतात. आधुनिक काळातील महत्त्व. आजच्या काळातील बेल वृक्षाचे महत्त्व कमी झालेले नाही. आयुर्वेदामध्ये बेलाच्या पानांचा उपयोग अनेक रोगांमध्ये केला जातो. बेल फळ पचनासाठी उपयुक्त आहे, तर पानांचा उपयोग त्वचारोग, ज्वर आणि सर्दीसाठी होतो. बेलाच्या पानांची कथा आपल्याला शिकवते की निसर्गाशी आपली नाळ जोडलेली आहे. बेलवृक्ष केवळ शिवपूजेसाठीच नाही, तर मानवाच्या आरोग्यासाठीही महत्त्वाचे आहे. या कथेमुळे निसर्ग संवर्धन आणि भक्तीचा आदर्श लोकांपर्यंत पोहोचतो. राजा सुदर्शनप्रमाणे आपणही निसर्गाचे पूजन आणि जतन करायला शिकले पाहिजे. बेलाच्या पानांमुळे फक्त शिवभक्ती नाही, तर निसर्गाशी जोडलेली आपली नाळही दृढ असते होते. शेवटी बेलाच्या पानांची ही कथा आपल्याला श्रद्धा, भक्ती आणि निसर्ग संवर्धनाचा महत्त्व संदेश देते. ही होती बेलाच्या पानांची कथा. जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय सर्वांना.